असं म्हणतात की ध्येय सात्विक आणि संकल्प शुद्ध असला की सर्वांची साथ तर लाभतेच आणि त्या जोडीने प्रचंड ऊर्जा आणि बळ प्राप्त होत ज्यामुळे कुठलंही मोठ्यातलं मोठं कार्य हे सिद्धीच जातं आणि याचं उत्तम आणि श्रेष्ठ अस उदाहरण म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस मी त्यांना मार्गदर्शना करता विनंती करते महाराष्ट्र से मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र जी फडणवीस भारत माता की भारत माता की बोल सियापति रामचंद्र की पवन सुत हनुमान की उमापति महादेव की जी भाई सब संतन की सनातन हिंदू धर्म की गोमाता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम जय जय श्रीराम मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी आपले कुंभ आयोजनाचे मंत्री गिरीश महाजन जी, आमचे सहकारी मंत्री दादाजी भुसे माणिकरावजी कोकाटे सन्म्मा खासदार डॉक्टर शोभाते बच्चा सन्मान्य आमदार किशोर दराड़े जी पंकज जी देवेनिता फरांदे, सीमाताई हिरे राहुल जी अहेर दिलीपराव बनकर राहुल जी ढिकले राव जी बोरसे अपूर्व हिरे मंगेश चव्हाण एकनाथराव डवले प्रवीण गेडाम शेखर सिंग जलद शर्मा मनीषा खत्री श्री आयुष प्रसाद श्री संदीप कर्णिक श्री दत्तात्रय कराळे श्री ओंकार पवार श्री बाळासाहेब पाटील या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर विशेष रूपाने या भूमिपूजन कार्यक्रमाला आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित असलेले आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या सहभागाने आणि ज्यांच्या आशीर्वादाने हा कुंभ मेळा संपन्न होणार आहे असे आमचे सर्व साधू संत महंत विविध आखाड्यांचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे कि कुंभमेळ्याच्या विविध कामांचं भूमिपूजन आपण केलेलं आहे खरं म्हणजे यावेळेचा कुंभ विशेष आहे कारण पंच्याहत्तर वर्षानंतर त्रिखंड योग हा जुळून आलाय आणि ज्या लोकांना यात समजत त्या जाणकारांनी मला सांगितलं की गुरु सिंह राशीत येणार वक्री होणार आणि पुन्हा येणार अशा प्रकारचा योग असल्यामुळे हे कुंभाचं पर्व अठ्ठावीस महिने चालणार आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासन चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत यावेळेचा कुंभ चालणार आहे सुमारे चाळीस ते बेचाळीस विविध पर्वस्नान आणि महत्वाचे अमृत स्नान हे या कुंभामध्ये होणार आहे आणि यातलं पहिलं अमृतस्नान हे दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस या रोजी होईल आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की यावेळी प्रयागराजला जो कुंभ झाला या कुंभाने भारतामध्ये प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात सांस्कृतिक पुनर्जागरणाची जी एक मोहीम चाललेली आहे त्याचं प्रत्यंतर हे आपल्याला त्या कुंभमेळ्यामध्ये पाहायला मिळालं आणि जगातला सर्वात मोठा आस्थेचा महाकुंभ हा प्रयागराजला झालेला आपण बघितला देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक हे त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गंगेमध्ये त्यांनी स्नान केलं याच कुंभाच्या परंपरेमध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचा कुंभ हा देखील असाच एक पवित्र कुंभ मानला जातो मोठ्या प्रमाणात या कुंभामध्येही गोदावरी मध्ये त्या ठिकाणी स्नान करण्याकरता डुपकी घेण्याकरता अर्घ देण्याकरता खूप मोठ्या प्रमाणात भाविक हे येत असतात प्रयागराज आणि नाशिक त्र्यंबकेश्वर मधला फरक एवढाच आहे प्रयागराज प्रयागराजमध्ये जो कुंभ होतो त्याकरता गंगा तिरी पंधरा हजार हेक्टर जागा आहे आणि नाशिक आणि त्र्यंबकेश्वर जो कुंभ होतो इथे एकत्रितपणे आपल्या जो पाचशे एकर जागा त्यामुळे अतिशय कमी जागेमध्ये हे संपूर्ण व्यवस्थापन नाशिक आणि त्र्यंबकेश्वर मध्ये आपल्याला करावं लागतं पण दोन हजार पंधरा साली देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं हे व्यवस्थापन आपण करू शकलो आणि पंधराचा कुंभ देखील कुठलीही दुर्घटना न होता त्या ठिकाणी आपण पार पाडला पण यावेळेस त्याच्यापेक्षा मोठं आव्हान आहे कारण प्रयागराजचा कुंभ पाहिल्यानंतर सर्वांचं मत आहे की नाशिक त्र्यंबकेश्वरच्या कुंभालाही किमान पाच पट जास्त लोक यावेळेस येतील पाच भाविक जास्त या ठिकाणी येणार आहेत त्यामुळे एक मोठी जबाबदारी ही आपल्यावर या ठिकाणी आहे त्यांची व्यवस्था नीट झाली पाहिजे सुरक्षा नीट झाली पाहिजे दुर्घटना होऊ नये पर्वस्नान अमृतस्नान हे सगळं योग्य प्रकारे झालं पाहिजे आणि त्यासोबत जी काही यातली भाविकता आहे कारण कुंभामध्ये व्यवस्था सरकार करत पण कुंभ सरकार चालवत नाही आमचे जे साधू संत महंत आहेत हे कुंभ चालवतात त्यामुळे त्या सगळ्या व्यवस्था चोख करणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणूनच आपण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वेगवेगळी कामं हातामध्ये घेतली आणि मला सांगताना या गोष्टीचं समाधान आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून जवळपास नाशिकमध्ये वीस हजार कोटीपेक्षा जास्त रुपयांची कामं ही आपण आता हातामध्ये आहे आणि मला असं वाटतं समता समता पंचवीस हजार कोटी रुपयाची कामं ही या नाशिकच्या परिसरामध्ये आपल्याला या कुंभमेळ्याच्या निमित्ताने करावे लागतील त्यातली जवळपास वीस हजार कोटीची कामं तर मंजूर केलेली आहेत आणि त्यातल्या सहा हजार कोटीच्या कामांचं आज भूमिपूजन देखील आपण केलेलं आहे मला या निमित्ताने खरोखर आपल्या संपूर्ण प्रशासकीय अधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करायचंय विभागीय आयुक्त असतील आपल्या महानगरपालिका आयुक्त असतील किंवा या ठिकाणी आता आपले मेला आयुक्त आलेले आहेत ते असतील जिल्हा परिषदेचं प्रशासन असेल आपला पोलीस विभाग या ठिकाणी पोलीसचे आपले सगळे वरिष्ठ अधिकारी असतील या सगळ्या लोकांनी मग ते इरिगेशन चे असतील अजून PWD चे असतील सगळ्यांनी अतिशय कॉर्डिनेटेड अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी केलं आणि म्हणूनच आज इतक्या मोठ्या प्रमाणात आपण कामं करू शकतो पण हे करताना मला हा देखील उल्लेख केला पाहिजे की नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या जनतेनेही आम्हाला याच्यामध्ये खूप मोठी मदत केली आहे कारण एवढं मोठं काम करायचं आता रामकाल पथ करायचा तर त्या ठिकाणी काही लोकांना विस्थापित करावं लागेल काही मुळे काही लोकांची जागा घ्यावी लागेल पण मी राहुल ढिकलेंचं देखील अभिनंदन करतो की त्यांनी त्यात ते पुढाकार घेतला लोकांना समजावून सांगितलं प्रशासनाने समजावून सांगितलं आणि लोकांनी स्वेच्छेने त्या ठिकाणी पुनर्वसन मंजूर केलं आपली जागा द्यायला मान्यता दिली आणि आपण त्याच्यामध्ये कुठलीही कमतरता करत नाही आहोत मी आणि शिंदेसाहेब आणि अजितदादा आम्ही ठरवलं कि कुंभ बारा वर्षात येणारा एक असं पर्व आहे की जे जगामध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच नाव घेऊन जात आणि म्हणून आपण निधीची कुठली कमतरता पडू द्यायची नाही त्याला जे लागेल ते आपण या ठिकाणी द्यायचं आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं ही सुरू झालेली आहेत यातनं रस्त्यांची दुरुस्ती आपण करतो महामार्गांची दुरुस्ती करतो पिण्याच्या पाण्याची योजना आपण करतो त्या ठिकाणी सगळ्या प्रकारे गोदावरीमध्ये स्वच्छ पाणी आलं पाहिजे कारण लोक स्नान करण्याकरता येतात स्नानाच महत्व आहे त्यामुळे स्वच्छ निर्मल आणि अविरल अशा प्रकारची गोदावरी त्यांना मिळाली पाहिजे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात सिवेज ट्रीटमेंट प्लांट तयार करायचे त्यातनं स्वच्छ पाणीच गोदावरीमध्ये जाईल अशा प्रकारचं नियोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे चांगले घाट आपण तयार करतो वेगवेगळ्या वेग प्रकारचे जे आपली जुनी मंदिरं आहेत त्या मंदिरांचं पुनरुज्जीवन करतो आणि हे सगळं करत असताना जो त्याचा पारंपरिक एक त्याचं दृश्य आहे ते पारंपरिक दृश्य बदलता कामा नये तशाच प्रकारचं दगड तशाच प्रकारचं बांधकाम मटेरियल हे सगळं घेऊन ज्याला कन्झर्वेशन आर्किटेक्चर म्हणतात अशा पद्धतीनं आज हा सगळा पुनर्निर्माणाचं काम हे या ठिकाणी सुरू झालेलं आहे मला विश्वास आहे आपण जे काम करतो खरं म्हणजे नाशिक अशी नगरी आहे की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रभू श्रीराम आणि माता सीता आणि लक्ष्मण भगवान या सगळ्यांचं वास्तव्य सर्वाधिक काळ राहिलेलं आहे आणि सीतेचं हरण देखील आपण रामायणामध्ये बघितलं त्या संपूर्ण इतिहासाशी जुडलेलं हे नाशिक अंजनेरी आहे अंजनेरीचं पर्वत या ठिकाणी आहे आणि अर्थात ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरचं की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष आई गोदावरी च उगम स्थान आहे अशा प्रकारचं हे तीर्थक्षेत्र एक अत्यंत महत्वाचं तीर्थक्षेत्र आहे आणि म्हणून या ठिकाणची कामं करताना आम्ही हा प्रयत्न केलेला आहे की कामं अशी करायची कि पुढची पंचवीस वर्ष ती कामं त्या ठिकाणी राहिली पाहिजेत ती नाशिककरांच्या कामी आली पाहिजेत आणि नाशिक हे एक पर्यटनाचं स्थान आणि तीर्थाटनाचं स्थान म्हणून या ठिकाणी डेव्हलप झालं पाहिजे अशा पद्धतीनं याच नियोजन केलेलं आहे आणि म्हणून हा जो हो काही आपण विकासाकरता निधी देतो यातनं मोठ्या प्रमाणात आपल्याला कल्पना आहे की जी कामं होणार आहेत ती भविष्यात देखील नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला बदलणारी असणार आहेत आता त्र्यंबकेश्वरचं मी जास्त याकरता बोलत नाहीये तिथे निवडणुका चाललेल्या आहेत संहिता आहे म्हणून मी त्या त्या ठिकाणी काय काय, काय, काय करतोय हे सांगायला लागलो तर जिल्हाधिकारी येऊन माझा माईक बंद करतील कारण आता त्यांना अधिकार आहे त्यामुळे त्याबद्दल मी बोलत नाही त्या, त्या, त्या निवडणुका नंतर तिथे आपण काय काय करतोय हे आपण निश्चितपणे सांगू पण मला असं वाटतं की कि मोठ्या प्रमाणात या सगळ्या भागामध्ये हे विकासाचं काम आपण चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करतोय खर तर एकूणच आपल्याला कल्पना आहे की हे सगळे जे भाविक आपल्याकडे येणार आहेत हे येत असताना त्याच मॅनेजमेंट झालं पाहिजे म्हणून एक मोठा रिंग रोड देखील म्हणजे दोन रिंग रोड करतोय आणि त्यातला एक आउटर रिंग रोड हा आपण तयार करतोय या आउटर रिंग मुळे खूप मोठ्या प्रमाणात भविष्यातल्या नाशिकला त्या ठिकाणी फायदा होणार आहे आणि नाशिकच जे नाशिक डेव्हलपमेंट ऑथॉरिटीचं क्षेत्र आहे त्या क्षेत्राला देखील याचा एक मोठा फायदा होणार आहे एक मोठी कनेक्टिव्हिटी नाशिकची तयार होणार आहे नाशिकचं जे एअरपोर्ट आहे हे एअरपोर्ट देखील तिथली धावपट्टी असेल तिथे नवीन टर्मिनल बिल्डिंग जवळपास साडेपाचशे कोटी रुपये खर्च करून आपण तयार करतोय इथल्या रेल्वे स्टेशनचं काम करतोय इथल्या बस च आपण काम करतोय इथे वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी तयार करतोय इथे स्मार्ट सीसीटीव्ही आपण आपण आर्टिफिशियल उपयोग करतो या सगळ्या गोष्टीतनं एक आधुनिक अशा प्रकारचं जे नाशिक आहे ते आपण या ठिकाणी तयार करणार आहोत आणि मला या निमित्ताने सांगायचं आहे की आता साधुग्रामची जागा त्याच्या बाजूची जागा या सगळ्या जागा टप्प्या टप्प्याने एक्वायर करत जवळपास बाराशे एकर जागेमध्ये या ठिकाणी हे सगळं काम करायचं आपण ठरवलेलं आहे त्यामुळे भविष्यातही कुंभा करता कुठलीही अडचण या ठिकाणी राहणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न आपला आहे आणि मला विश्वास आहे की नाशिककरांची मदत यामध्ये मोठ्या प्रमाणात मिळेल मी दोनच विनंती आपल्याला करतो एवढं मोठं काम करायचं तर काही लोकांना निश्चितपणे त्रास होईल पण हा त्रास समाजाकरता तो आपल्याला थोडा सहन करावा लागेल कोणाचं नुकसान होऊ देणार नाही कोणाचं अधिग्रहण करावं लागलं तर त्याला चांगले पैसे देऊन त्याचा पूर्ण पुनर्वास आम्ही करू पण आपल्या सगळ्यांचं सहकार्य मला या निमित्ताने पाहिजे दुसरं माझी माध्यमांनाही विनंती आहे माध्यमांनी चांगली प्रसिद्धी तर आम्हाला दिलेलीच आहे पण अनेक वेळा माध्यमांमध्ये इथल्या टेंडरच्या बातम्या फार चालतात याने टेंडर घेतलं का त्याला मिळालं का या कंडिशन काय त्या कंडिशन काय माझी त्यांना विनंती आहे हे अधिकाऱ्यांवर सोडून द्या आमचा त्याच्यात इंटरफिअरन्स नाही आम्ही तो करणार नाही हे काम चांगल्या दर्जाच चा करायचं चा असेल तर चांगले कंत्राटदार राखतील मग आपल्याला अनेक वेळा लोकल लोक येऊन काही बातम्या देतात ज्याला काम मिळालं नाही तो येऊन बातम्या देतो एकच गोष्ट सांगतो सगळी कामं पारदर्शी पद्धतीने होतील आणि कोणालाही ते फेवर होणार नाही आणि दिला जाणार नाही त्यामुळे इथली जी सगळी काम आहेत ती काम अधिकारी पारदर्शी पद्धतीने करतील हा विश्वास मी तुम्हाला देतो त्यामुळे नेत्यांनी पत्रकारांनी कोणीच या भानगडीत पडू नये अशा प्रकारचं निवेदन हे मला सगळ्यांना या निमित्ताने करायचं आहे चांगल्या प्रकारचं काम करून आपल्याला हा कुंभमेळा चांगला यशस्वी करायचा आहे त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आज या गोष्टीचा देखील मला आनंद आहे की मोठ्या प्रमाणात आपल्याला आपण जिल्हा परिषदेच्या बिल्डिंगचं देखील अनावरण केलंय देशातली किंवा राज्यातली सगळ्यात मोठी जिल्हा परिषदेची इमारत ही आपल्या नाशिक जिल्हा परिषदेला प्राप्त झाली आहे आणि अतिशय सुंदर इमारत आहे आणि आता सुंदर इमारत झाली की आपली जबाबदारी पण वाढते इमारत सुंदर असेल तर कामही सुंदरच चाललं पाहिजे लोकाभिमुख चाललं पाहिजे लोकांना त्यातन न्याय मिळाला पाहिजे मला विश्वास आहे की अशा पद्धतीनं निश्चितपणे या इमारतीच्या माध्यमातनं सामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न आपण करू आज मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो प्रभू श्रीरामाला विनंती करतो की आमचा प्रयत्न आहे या प्रयत्नामध्ये प्रभू श्रीरामाने आम्हाला यश द्यावं सर्व साधू संतांना देखील विनंती करतो आमच्याकडनं काही चुका झाल्या तर आपण त्या पोटात घालाव्या शेवटी आम्ही प्रयत्न करतो पण आपल्याला माहिती आहे ईश्वराच्या हातून देखील चुका झाल्या तर आम्ही मनुष्यात रोज आम्ही चुका करतो त्यामुळे आमच्या चुका आपण पोटात घालाव्या आम्हाला मार्गदर्शन करावं आणि आपल्याच मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कुंभमेळा पुढे जाणार आहे त्यामुळे कुठे चुकलो तर सांभाळून घ्या आम्हाला सांगा आम्ही आमची चूक सुधारू पुन्हा चांगलं काम करू पण तुमचं मार्गदर्शन आणि तुमची मदत ही या कुंभमेळ्या करता सगळ्यात महत्वाची आहे ती आपण द्यावी आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असावा अशी सर्व साधू संतांना या निमित्ताने विनंती करतो आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र